स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. म्हणजे स्वागत करायचा विषय असा झाला आहे मित्रांनो की सोशल मीडियावर आजकाल कोणी पण काय करायला लागले. बघा, एक 2-3 दिवस झाले एक पोस्ट फिरते की भुंगा आणि सर्जा ह्या दोघांची शर्यत होणार आहे, म्हणजे बॅनर फिरतोय. तर मगाशीच आता नानांचा फोन आला, मुस्लिम ड्रायव्हरांचा फोन आला की ही चुकीचं आहे, ही शर्यत वगैरे काय होणार नाही, तरी पण कोणतरी फिरवते. तर ही अशी चुकीचं करणं बरोबर नाही. म्हणजे कोणी बनवलाय, जुना बॅनर आहे आणि जुना बॅनरच लोक टाकते ती यूट्यूबला किंवा ग्रुपवर फिरवते ती. तर असं जर चुकीचं जर कोणी काय केलं बाबा, खरोखर शर्यत होणार नाही आणि जुना बॅनर पहिला आहे तो फिरवला जातोय आणि त्यामुळं अनेक लोकांचा फोन येतात नानाला वगैरे की बाबा शर्यत धरली वगैरे काय, किंवा भुंगाच्या मालकांना पण अनेक फोन येत असतील. म्हणजे ही जुना बॅनर जर तुम्ही जर फिरवत असेल तर मग अनेक लोकांचं विषय वेगळा होतो आणि भांडणं पण लागू शकते त्याच्यामुळं. आणि जो कोणी असं बॅनर वगैरे टाकतोय किंवा फिरवतोय त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असं म्हणणं आहे त्यांचं. आणि नानाचा पण फोन आलता की नाना म्हणलं हे बरोबर नाही, की एक विनंती आहे की तुम्ही म्हणजे चांगल्यापणाने विनंती आहे की बाबा तुम्ही असलं उद्योग करू नका. आणि अनेक लोकांना सोशल मीडिया म्हणजे साधन काय आहे तीच कळना, कुठं वापरायचं ती पण कळना, व्हॉट्सअपला वगैरे. म्हणजे ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, ह्या चुकीच्या गोष्टी करू नका असं नानांचं म्हणणं आहे. आपण यासाठी हे व्हिडिओ बनवला. धन्यवाद.